नमस्कार, मी डॉक्टर सनी गुगळे. मी orthopedic surgeon, sports medicine specialist आणि रोबोटिक जॉईंट replacement सर्जन म्हणून गेले पंधरा वर्ष इथे कार्यरत आहे. माझं हॅपी जॉईंट्स क्लिनिक पुणे स्वारगेट इथे आहे. माझ्याशी रेग्युलर संवाद साधण्यासाठी आणि रेग्युलर अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. मागच्या आठवड्यातच मी एका आजींना भेटलो. त्या आजी म्हणाल्या की काही पण होऊ दे, पण मी गुडघ्याचं ऑपरेशन नाही करणार. मी व्हीलचेअर वापरेल, पण मी गुडघ्याचं ऑपरेशन नाही करणार. आजींशी मी संवाद साधला. आजी असं का म्हणताय? त्यांनी सांगितलं की हे ऑपरेशन सक्सेसफुल होतच नाही. आजी, तुम्हाला कोणी सांगितलं हे सक्सेसफुल होत नाही? कोणी तुम्हाला ही कल्पना दिली का? तुम्ही कुणाशी जाऊन संवाद साधला ज्यांचं ऑपरेशन झालंय? असंच कोणाच्या तरी सांगण्यावरनं की हे ऑपरेशन सक्सेसफुल होत नाही, आपण त्याच्या मागे वाहून जाणं आणि स्वतःला त्रास करून घेणं हे अजिबात चांगलं नाही. आजींना मी उदाहरण दिलं की आजी, काही वर्षांपूर्वी चंद्रावर जाणं हे अशक्य होतं. माणसाने फक्त स्वप्न बघितलं होतं की चंद्रावरती आपण एक दिवस जाऊ, पण आज आपण बघतोय की राजरोज प्रत्येक देश चंद्रावरती आपलं यान पाठवतोय. मग हे सक्सेसफुल झालंच ना टेक्नॉलॉजीमुळे. तसंच गुडघ्याची जी ही व्याधी आहे त्याच्यावरती भरपूर सायंटिस्ट लोकांनी, भरपूर डॉक्टरांनी, भरपूर इंजिनियर्स लोकांनी ह्याच्यावरती भरपूर एफर्ट्स घेऊन knee replacement हे कॉन्सेप्ट क्रिएट केलेली आहे, ज्याने आपली जी व्याधी आहे ही त्रास कमी होऊ शकते, आपल्याला दिनचर्या रोज कर व्यवस्थित करता येईल आणि व्हीलचेअर वापरायची गरज पडणार नाही. त्यामुळे आजी हे knee replacement ऑपरेशन हे डेफिनेटली सक्सेसफुल आहे. अगदीच कोणाच्या सांगण्यावरनं की हे ऑपरेशन सक्सेसफुल होतच नाही त्याच्यावरती विश्वास ठेवून जाऊ नका. तुमच्या डॉक्टरांना भेटा, त्यांच्याशी संवाद साधा, त्यांच्याकडनं समजून घ्या की आपल्या काय काय अडचणी आहेत, आपल्याला हे हात ऑपरेशन सक्सेसफुल होऊ शकतं का, आपल्यामध्ये असे काही चिन्ह आहेत का ज्याने हे ऑपरेशन आपल्याला त्रासदायक होऊ शकतं, हे आयडेंटिफाय करून घ्या, तरच आपल्याला कळेल की हे आपल्या आपलं ऑपरेशन किती फायदेशीर आहे. बरीच मंडळी इकडे तिकडे चर्चा करत असते, ह्यांचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं नाही, त्यांचं ऑपरेशन होऊन दोन महिने झाले, सहा महिने झाले तरी ते अजून चालत नाहीत, अजून त्यांचा वॉकर सुटलेला नाही, अजून त्यांची काठी सुटलेली नाही, अजून त्यांना जिना चढता येत नाही, अजून त्यांना पाच सहा किलोमीटर चालता येत नाही. पण हे प्रत्येक गोष्टी प्रत्येक गोष्टीच्या मागे प्रत्येक पेशंटच्या संबंधित वेगळी वेगळी कारणं आहेत. जशी आपले पाच बोटंसुद्धा सारखे नाहीत, तसे प्रत्येक पेशंट कसे सारखे असू शकतात. त्यामुळे ह्याचा प्रॉब्लेम मलाही होऊ शकतो हे आपण डेफिनेटली डोक्यामध्ये घेऊन चाललं चांगलं नाही. ऑपरेशन जर का आपल्या डॉक्टरांनी सुचवलं असेल तर आपल्याकडे काही गोष्टी बघूनच सांगितलं असतील आणि काही रेड फ्लॅग्स असतात, म्हणजे ज्याला आम्ही म्हणतो की जे काही लक्षणं ही डॉक्टरची तपासणीमध्ये बघतात की कशामुळे हा प्रॉब्लेम हा पेशंटना हे ऑपरेशन सक्सेसफुल होऊ शकत नाही, तर हे तुम्ही त्या डॉक्टरांवरती सोपवा, त्यांच्याशी जाऊन संवाद साधा आणि त्यांच्याकडनं जाणून घ्या की रेड फ्लॅग्स काय काय आहेत, काय काय प्रॉब्लेम्स अस आपल्यामध्ये असल्यामुळे हे ऑपरेशन सक्सेसफुल होऊ शकत नाही. तर अशा प्रकारे काही रेड फ्लॅग्स आहेत किंवा काही चिन्ह अशी आहेत जे डॉक्टरांना आढळतात आणि त्याच्यावरनं ते सांगतात किंवा त्याच्यावरनं मी बऱ्याच पेशंटना असं सांगतो की तुम्ही हे ऑपरेशन करू नका. सगळ्यात पहिलं आणि मोठं कारण म्हणजे मसल पॉवर. आपल्या मांडीच्या स्नायूमध्ये जर का क्षमता ही साधारणतः पन्नास ते साठ टक्क्याच्या पेक्षा कमी असेल तर हे ऑपरेशन आपण करू नये, कारण त्या ऑपरेशनला चालवणारा जो मसल आहे तोच व्यवस्थित काम करत नसेल तर हे ऑपरेशन सक्सेसफुल होऊ शकत नाही.
त्यामुळे बऱ्याच पेशंटना ज्यांना न्यूरोपॅथी असते, न्यूरोपॅथिक जॉईंट्स असतात, ज्याच्यामध्ये आपल्या पायाचं balance, coordination, joint position, sense हे आपल्याला लक्षात येत नाही किंवा आपल्या मसलमध्ये ताकद ही कमी कमी होत चालली आहे गेल्या काही महिन्यामध्ये, आपल्याला चालताना बॅलन्स राहत नाही आहे, आपण सारखा अडथळा येऊन पडतोय, सारखा बॅलन्स जाऊन तोल जातोय, तर अशा पेशंटमध्ये हे ऑपरेशन एकदम काळजीपूर्वक किंवा लक्ष देऊन केलं पाहिजे किंवा अक्षरशः टाळलं पाहिजे. हे असे पेशंट असतात ज्यांना आम्ही हे ऑपरेशन करू नका म्हणून सांगतो. दुसरी गोष्ट अशी आढळते, आपण बऱ्याच लोकांना पार्किन्सन्स असतो, पार्किन्सन सुद्धा मध्ये सुद्धा सारखा बॅलन्स जातो आणि तोल जातो. तर ह्या अशा पेशंटमध्ये हे ऑपरेशन करावं का? हो, तर अशा पेशंटमध्ये हे ऑपरेशन नक्कीच करावं. पार्किन्सनचा त्रास जर का तुमचा गोळ्या औषधांमुळे आटोक्यात असेल तर तुम्हाला ऑपरेशनमुळे डेफिनेटली गुडघ्याची व्याधी टाळण्यासाठी फायदा होऊ शकतो आणि हे ऑप्शन ऑप्शन सक्सेसफुल होऊ शकतं. सेकंड आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुडघ्याच्या ऑपरेशनच्या अवतीभोवती म्हणजे आपल्या गुडघ्याच्या अवतीभोवती जुनं काही इन्फेक्शन झालं असेल, आपल्या हाडाला कीड लागली असेल, स्नायूला इन्फेक्शन असेल, काही जुन्या फ्रॅक्चर्समुळे किंवा जुन्या इंजुरीजमुळे तिथला एखादा भाग मिसिंग असेल किंवा काही डॅमेज झालेला असेल, तर अशा वेळेला जिथे जुनी इन्फेक्शनची हिस्ट्री आहे किंवा जुन्या काही ऑपरेशनमुळे इन्फेक्शन झालं असेल गुडघ्याच्या अवतीभोवती, तर हे ऑपरेशन शक्यतो टाळावं. कारण जुनी इन्फेक्शन्स असतात ती परत परत रिॲक्टिवेट होत राहतात. हाडामध्ये जी लागलेली कीड असते ती बऱ्याच वेळेला बरी होऊन जाते, पण ती जर का बरी पूर्णपणे झाली नसेल तर ती परत परत त्रास देऊ शकते. त्यामुळे अशा पेशंटमध्ये डेफिनेटली काळजी घ्यायला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या शरीरामध्ये दुसरीकडे कुठे इन्फेक्शन आहे. बऱ्याच पेशंट म्हणतात की मला छातीमध्ये कफ आहे, निमोनिया आहे, मी गुडघ्याचं ऑपरेशन करावं का? मला सहा महिन्याआधीच टीबीचा त्रास होऊन गेला आहे, तर मी गुडघ्याचं ऑपरेशन करावं का? टीबीचा त्रास झालेल्या पेशंट्सना हे ऑपरेशन डेफिनेटली करता येतं, कारण टीबीची ट्रीटमेंट ही अतिशय आता विकसित झालेली आहे आणि आपल्याकडे नवीन नवीन चांगली औषधं जे ज्याने आपण टीबीच्या प्रॉब्लेमवरती पूर्णपणे मात करू शकतो. तर जुना झालेला ट्युबरक्युलोसिस जर का असेल, गुडघ्याच्या सांध्या निगडीत असेल तर किंवा अवतीभोवती कुठे दुसरीकडे शरीरात असेल, तर सहा महिन्याच्या प्रॉपर टीबीच्या ट्रीटमेंटनंतर आपण हे ऑपरेशन नक्कीच करू शकता. बाकीचे इन्फेक्शन्स म्हणजे लंग इन्फेक्शन्स म्हणा, पोटाच्या व्याधी म्हणा, किंवा कुठे दुसरीकडे इन्फेक्शन झालं आहे, पुरळ झालं आहे, डायबिटिक फूट आहे, तर अशा पेशंट्सना हे ऑपरेशन टाळावं. कारण शरीरामध्ये कुठेही जिथे ऑनगोईंग इन्फेक्शन असतं तिकडनं ते इन्फेक्शन रक्ताद्वारे आपल्या गुडघ्याच्या सांध्यामध्ये हे पसरू शकतं आणि अशा पेशंट्सना हे ऑपरेशन डेफिनेटली करू नये. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकल स्किन कंडिशन जर का चांगली नसेल, जुनं आपल्याला तिथे काही बर्न्स झाले असतील, जुने आपल्याला काही तिथे फ्रॅक्चर झाले असतील किंवा जखमा असतील किंवा जुने फ्रॅक्चरच्या निगडीत काही फ्लॅप surgery किंवा सॉफ्ट टिश्यू surgery किंवा प्लास्टिक surgery ही गुडघ्याच्या भोवती जर का केली असेल तर आणि ऑपरेशनच्या नंतर आपण त्या गुडघ्याच्या सांध्यावरती व्यवस्थित सॉफ्ट टिश्यू कव्हर म्हणजे स्किनचं किंवा चमडीचं कव्हर व्यवस्थित देऊ शकत नसेल तर हे ऑपरेशन डेफिनेटली करू नये. अशा पेशंट्सना ऑपरेशन झाल्यानंतर भरपूर त्रास होऊ शकतो. तर आपण तीन चार मोठी महत्त्वाची गोष्ट बघितली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे न्यूरोपॅथिक जॉईंट्स, जिथे पायामध्ये संवेदना आणि वेदना जाणवतच नाहीत, जिकडे सांधे हे आपले खराब होत चाललेत, तर अशा पेशंटना ऑपरेशन करू नये. दुसरं म्हणजे कुठे गुडघ्याच्या अवतीभोवती इन्फेक्शन असेल, जुनी इन्फेक्शनची हिस्ट्री असेल, त्यांनी हे ऑपरेशन करू नये.
तिसरं म्हणजे शरीरामध्ये ऑनगोईंग इन्फेक्शन दुसरीकडे कुठे असेल जिथे सारखं रिपीटेडली इन्फेक्शन व्हायची शक्यता आहे, अशा पेशंटनी हे ऑपरेशन नक्कीच टाळलं पाहिजे. आणि चौथी गोष्ट म्हणजे गुडघ्याच्या अवतीभोवती ही स्किन कंडिशन जर का चांगली नसेल तर अशा पेशंटनी हे ऑपरेशन नक्कीच टाळलं पाहिजे. हे जर का आपण रेड फ्लॅग्स आपल्या डॉक्टरांना भेटून आयडेंटिफाय केले आणि आपल्यामध्ये जर का ह्या कुठल्याही चारही गोष्टीपैकी प्रॉब्लेम्स नसतील तर आपण डेफिनेटली ऑपरेशन करण्यासाठी पात्र आहात. आणि कुणाच्या सांगण्यावरनं, कुणाच्याकडनं इकडनं इकडनं ऐकण्यावरनं, कट्ट्यावरती सांगताना श किंवा गप्पा मारताना ऐकण्यामुळे आपण त्या वाहून जाऊ नये आणि डेफिनेटली जर का आपल्याला त्रास होत असेल तर आपल्या डॉक्टरांना भेटून हे ऑपरेशन डेफिनेटली करून घ्यायला पाहिजे. Thank you.